नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि प्रत्येकाच्या जीवनाशी निगडीत अशा विषयावर चर्चा करणार आहोत. विषय आहे पैशाच्या बाबतीत या चुकामध्ये सतत खर्च होत राहतो आणि घरामध्ये लक्ष्मी स्त्री स्थिर राहत नाही. पैसा हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पैसा नसल्यास जीवनातील अनेक गरजा पूर्ण होऊ शकत नाहीत. घर चालवण्यासाठी, मुलांचं शिक्षण करण्यासाठी, आजारपणात औषध उपचारांसाठी, विवाह सोहळे, समारंभ यासाठी आणि भविष्यातील बचत करण्यासाठी पैसा लागतोच. परंतु अनेकदा आपण खूप परिश्रम करतो, मेहनत करतो, कामात दिवस रात्र घालवतो, तरीही आपल्याला असं जाणवतं की पैसा टिकत नाही, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे. जरी पैसा येत असले तरी ते स्थिर राहत नाहीत. का बरं असं होतं? त्यामागे आपल्या नकळत केलेल्या काही चुका असतात. या चुका दूर केल्यानंतर लक्ष्मी कृपा करून कायम राहू शकते. चला तर मग पाहूया अशा कोणत्या चुका आहेत ज्या पैशाच्या बाबतीत सतत खर्च घडवतात आणि लक्ष्मीला स्थिर होऊ देत नाहीत. पहिली चूक म्हणजे पैशाचा आदर न करणे. पैसा हे लक्ष्मीचं रूप मानलं जातं. आपण जेव्हा पैशाला आदर देतो देत नाही, त्याची कदर करत नाही, तेव्हा तो आपल्या हातातून निसटतो. उदाहरणार्थ, काही लोक नोटा कुठेही फेकतात, गुंडाळून ठेवतात, पाकिटात अस्ताव्यस्त ठेवतात किंवा पायाखाली पडू देतात. हा पैसा अनादर मानला जातो. पैशाचा योग्य आदर केल्याशिवाय लक्ष्मी टिकत नाही. म्हणून नेहमी पैशाला नीट ठेवावे. शक्य असल्यास देवघरात ठेवून लक्ष्मी मातेची प्रार्थना करावी. दुसरी चूक म्हणजे उधळपट्टी करणे. अनेकदा पैसा आला की आपण त्याचा विचार न करता खर्च करतो. ब्रँडेड वस्तू, महागड्या वस्तू गरजेपेक्षा जास्त खरेदी करणे, दिखावा करण्यासाठी खर्च करणे, या गोष्टींमुळे पैसा टिकत नाही. लक्ष्मी माता उधळपट्टी करणाऱ्यांवर रुसते. पैशांचा खर्च नेहमी योग्य ठिकाणी, गरजेपुरता आणि नियोजन करून करणे गरजेचे आहे. उधळपट्टी केली तर पैसा येतो, पण लगेच निघून जातो. तिसरी चूक म्हणजे जुगार, दारू, व्यसन आणि चुकीच्या मार्गाने पैसा खर्च करणे. अशा मार्गाने पैसा खर्च करणाऱ्यांवर लक्ष्मीची कृपा कधीच राहत नाही. व्यसनात गेलेला पैसा कधीच सुख देत नाही, उलट तो आरोग्य, संबंध आणि जीवन उद्ध्वस्त करतो. जुगार किंवा अवैध मार्गाने मिळालेला पैसा फार काळ टिकत नाही. म्हणून पैशाचा उपयोग नेहमी शुद्ध मार्गानेच केला पाहिजे. चौथी चूक म्हणजे दानधर्म न करणे. लक्ष्मी माता कायम त्या घरात राहते जिथे अन्नदान, सेवाभाव आणि गरजूंची मदत केली जाते. जर पैसा फक्त स्वतःसाठी साठवला आणि इतरांना कधीच मदत केली नाही तर लक्ष्मी रुसते. थोडा जरी पैसा मिळाला तरी त्यातून काही भाग दानासाठी, सेवेसाठी, मंदिरात किंवा गरिबांसाठी वापरला तर लक्ष्मी आनंदी होते आणि घरात सुखसमृद्धी येते. पाचवी चूक म्हणजे नकारात्मक विचार आणि पैशाबद्दल तक्रार करणे. अनेकदा लोक म्हणतात की पैसा मिळत नाही, पैशाने सुख नाही, पैशाने काही होत नाही. अशा तक्रारी आणि नकारात्मक विचारामुळे लक्ष्मी निघून जाते. पैशाबद्दल नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. पैसा येईल, लक्ष्मी कृपा करेल असा विश्वास ठेवावा. विचारांमध्ये शक्ती असते. आपण पैशाबद्दल नकारात्मक बोलले तर पैसा दुरावतो. सहावी चूक पैसे म्हणजे पैशाने नियोजन न करणे. पैसा आला की कुठे ठेवायचा, कसा वापरायचा याचं नियोजन नसेल तर पैसा टिकणार नाही. पगार मिळाल्यानंतर संपूर्ण रक्कम खर्च करून टाकणे, बचत न करणे ही मोठी चूक आहे. लक्ष्मी स्त्री स्थिर होण्यासाठी बचत करणे, गुंतवणूक करणे आणि योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. सातवी चूक म्हणजे घरात अस्वच्छता ठेवणे. घरामध्ये घाण, कचरा, अंधार, तुटक्या फुटक्या वस्तू ठेवल्यास लक्ष्मी रुसते. लक्ष्मीला स्वच्छता, सुगंध आणि प्रकाश आवडतो. म्हणूनच घरात नेहमी स्वच्छता ठेवावी. घरातला कचरा लगेच बाहेर टाकावा. घरामध्ये तेजोमय वातावरण असावे. आठवी चूक म्हणजे कर्ज घेऊन सतत राहणे. जिथे कर्ज जास्त असते तिथे लोक पैशासाठी दुसऱ्यावर अवलंबून असतात. तिथे लक्ष्मी स्थिर राहत नाही. कर्ज घेणं काही वेळेस आवश्यक असू शकतं, पण सतत कर्जबाजारी राहिल्यास लक्ष्मी दूर जाते. म्हणून शक्यतो कर्ज टाळावे आणि घेतलेले कर्ज फे वेळेवर फेडावे. नववी चूक म्हणजे घरातील स्त्रियांचा अपमान करणे. लक्ष्मीचे स्वरूप म्हणजे घरातील स्त्री. जर घरात पत्नी, आई किंवा बहिणीचा अपमान केला गेला तर लक्ष्मी त्या घरातून निघून जाते. स्त्रीचा मान सन्मान जपला की घरात लक्ष्मी स्थिर राहते. दहावी चूक म्हणजे घरात ताटात उरलेलं अन्न फेकणे, अन्न वाया घालवणे हे लक्ष्मीचा अपमान आहे. अन्न म्हणजे अन्नपूर्णा आणि लक्ष्मी या एकत्र रूप आहे. त्यामुळे जेवढं अन्न हवं तेवढंच घ्यावं आणि कधीच वाया घालवू नये. अन्नाचा सन्मान करणाऱ्यांवर लक्ष्मीची कृपा कायम राहते. मित्रांनो, या दहा मोठ्या चुका आपण आपल्या जीवनात टाळल्या तर पैसा आपल्या हातात स्थिर राहतो. लक्ष्मी मातेची कृपा कायम मिळू शकते. लक्ष्मी ही चंचला मानली जाते, ती स्थिर राहत नाही. पण योग्य आचार विचार, स्वच्छता, सकारात्मकता आणि पैशाचा आदर यामुळे ती कायमची स्थिर होऊ शकते. आपण लक्षात ठेवा, पैसा हा फक्त खर्च करण्यासाठी नाही, तो योग्य पद्धतीने वापरून घरातील प्रत्येकासाठी उपयोगी ठरला पाहिजे. पैशाचं नियोजन करा, बचत करा, योग्य ठिकाणी गुंतवणूक करा, घर स्वच्छ ठेवा, स्त्रीचा सन्मान करा, अन्न वाया घालवू नका, दानधर्म करा आणि पैशाचा आदर करा. या साध्या वाटणाऱ्या पण महत्त्वाच्या गोष्टींनी लक्ष्मी घरात कायम राहील. शेवटी एवढं सांगतो, लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपण वर्तन, आपले विचार, आपली कृती यामध्ये सात्विकता असली पाहिजे. जिथे सत्य, स्वच्छता, सेवाभाव आणि आदर आहे तिथे लक्ष्मी स्थिर राहते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.